एक आहे ना साधू महाराज असतात, ते गावोगावी खूप दूर दूरपर्यंत फिरत असतात. तर एक दिवस ते फिरत फिरत गावात एका छानशा गावाजवळ येतात आणि तिथून चालत चालत बाहेरच्या बाजूला चाललेले असतात. त्यांना तहान लागलेली असते, ते पाण्यासाठी सोर्स शोधत असतात की मला कुठून तरी पाणी भेटेल. ते चालत चालत जातात जातात त्यांना एक विहीर दिसतं लांबवर. ते जातात तिथे चालत जातात आणि त्या विहिरीजवळ थांबतात. तिथे एक महिला असते, ती पाणी भरत असते. तो तिच्याजवळ जातो आणि म्हणतो की मला तहान लागली, मला पाणी प्यायचंय, द्या मला. मग त्या लेडीज त्या त्यांच्याकडे जी घागर असते, हंडा असतो, त्यांनी पाणी ओततात. तो व्यक्ती पाणी पितो आणि तिथेच थोडा वेळ उभा राहतो. त्या लेडीज पुन्हा पाणी काढतात, विहिरीतून पाणी ओढून काढतात आणि सगळे हांडे वगैरे भरून घेतात. आणि तेवढ्यात तो व्यक्ती काय म्हणतो की ताई, माझा एक छोटासा प्रश्न आहे. मी खूप फिरलो, खूप ठिकाणी नवीन गोष्टी पाहिल्या, शिकलो, खूप साऱ्या गोष्टी मी नव्याने एक्सप्लोअर केल्या, पण मला अजूनपर्यंत एक गोष्ट समजली नाहीये की महिला व्यक्तिमत्व असतं कसं. जर ती पाठीशी असेल तर काय होतं आणि जर तिने साथ सोडली, ती जर आपल्या विरोधात झाली तर त्याचे परिणाम काय होतात. मला आजही ही गोष्ट समजलेली नाही. कृपा करून तुम्ही मला सांगू शकता का? तर त्यावरती शांत उभे राहते, जागेवरच उभे राहतात आणि मोठ्या मोठ्याने वाचवा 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 करतात. साधू महाराज गडबडतात, या ताईंना काय झाले, अचानक का ओरडतात? त्यांचा आवाज ऐकून गावकरी पळत येतात. गावकरी पळत येतात, हे घाबरतात, आता आपलं काही खरं नाही, आता आपल्याला गावकरी मारणार, ह्या ताई खूपच मोठ्याने ओरडतात, आता आपलं काही खरं नाही, आपण काहीतरी चुकीचं बोललोय नक्कीच, यांना काहीतरी चुकीचा प्रश्न केलाय, त्यामुळेच ह्या अशा पद्धतीने ओरडतात, आता आपलं काही खरं नाही. असं सैरा भैरा होऊन इकडे इकडे पाहतात, घाबरतात साधू महाराज. गावकरी जवळ आलेले पाहून त्या महिला पटकन त्यांची भरलेली घागर असते ना पाण्याची, ते पाणी अंगावर ओतून घेतात. गावकरी जवळ येतात, विचारतात काय झालं ताई, तुम्ही का ओरडत होतात, वाचवा वाचवा वाचवा, काही झालंय का, यांनी काही केलंय का? तर त्या ताई काय म्हणतात माहितीये? त्या ताई म्हणतात मी आहे ना विहिरीमध्ये पडले होते, यांनी माझा जीव वाचवलाय, मी यांची खूप आभारी आहे. हे ऐकल्याबरोबर गावकरी त्या साधू महाराजांना डोक्यावर असं उचलून घेतात, खांद्यावर बसवतात, त्यांचा जय जयकार करतात, सत्कार करतात, खूप छान ट्रीट करतात त्यांना. सगळं काही उरकल्यावर ते साधू महाराज पुन्हा त्या महिलेजवळ जातात आणि म्हणतात, ताई मला समजलं तुम्हाला काय सांगायचं होतं, मला कळून चुकलं की श्री स्त्री शक्तीचा खरा अर्थ काय असतो.
आज तुम्ही मला जी गोष्ट सांगितली, जी समजून दिली, ती मला कायमस्वरूपी लक्षात राहील. मी तुमचा मनापासून आदर करतो. तर आपल्याला काय शिकायला भेटतं या कथेतून? स्त्री शक्तीचा खरा अर्थ असा असतो की जर ती पाठीशी उभी राहिली तर कितीही मोठ्यातली मोठी चूक असेल तरीही ती पोटात घालते आणि कधीच कोणाला सांगत नाही. स्वतःच्या कुटुंबावरती, स्वतःच्या जवळच्या माणसांवरती कधीच कुठला त्रास सुद्धा येऊ देत नाही. पण जर त्याच स्त्रीला खूप प्रमाणापेक्षा जास्त त्रास दिला गेला आणि जर तिने साथ सोडली तर तिच्याकडे कुटुंबातले असे काही सिक्रेट आणि अशा काही गोष्टी असतात की ज्या त्या रिलीज करते. तिथे ती हा नाही विचार करत की हे माझं कुटुंब आहे, सांगू का नको. तिथे तिचा विचार काय असतो, सत्य समोर आलं पाहिजे आणि ती तशाच तसं वागते. मग याने काय शिकायला भेटतं की स्त्री जरी असेल तरी अपमान करण्यापेक्षा आदर करायला शिका. जर आदर केला तरच आदर भेटेल.